तुम्ही
आमच्या ग्रामपंचायतमध्ये कामं बोगस झालेली माहिती सगळी चौकशी करावी आणि पूर्ण चौदावा तेरावा पूर्ण बोगस उचललेला आहे. कसलंही काम न करता कागदीपत्री पैसे उचललेले बोगस आहेत आणि ही स्थानिक ग्राम ग्रामसेवक अस असल्यामुळे काहीही कुठलीही माहिती न देता सगळे ठराव काय कामं पूर्ण कागदीपत्री करते आणि बोगस बिल उचलते आणि जलजीवनचीही पूर्ण चौकशी व्हावा. नसतात पान एम आर एच एसमधले पूर्ण कामं बोगस झालेले आहे, याची पण माहिती सगळी करावी.
व अधिकाऱ्यावर कोणती कारवाई होईल या मागणीसाठी तुम्ही बसलात?
ग्रामसेवक वर संबंधित संबंधित अधिकारी यांच्यावर सगळ्यावर कारवाई व्हावी तात्काळ.